नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण ब्रेकफास्टची ही दुसरी रेसिपी बघत आहोत. या आधीची जी रेसिपी आहे तर अंडा ब्रेडची रेसिपी टाकली होती मी. तर आजची जी रेसिपी आहे तर ती पण नाश्त्यासाठीच रेसिपी बनवणार आहे. तर व्हेजिटेबल ब्रेड ऑम्लेट बनवणार आहे मी. अगदी सोपी आहे. आपल्याकडे ज्या पण भाज्या अवेलेबल असतात घरामध्ये तर त्या वापरून मी ही रेसिपी बनवली आहे. तर याच्यामध्ये मी भाज्या वापरलेत त्या गाजर आहे किसलेलं, त्यानंतर सिमला मिरची आहे बारीक चिरलेली, टोमॅटो बारीक चिरलेला, कांदा बारीक चिरलेला आहे. त्यानंतर जर कांद्याची पात असेल तर ती पण छान लागते याच्यामध्ये. तर ज्या पण आपल्याकडे भाज्या अवेलेबल आहेत तर त्या वापरून आपण ही रेसिपी बनवू शकतो. आणि आपली मुलं ज्या भाज्या खात नाहीत त्या पण भाज्या आपण याच्यामध्ये ॲड करून ही रेसिपी बनवू शकतो, जेणेकरून त्या भाज्याही खाल्ल्या जातील. त्यानंतर मी अंडी ॲड केलेत फोडून, त्याच्यामध्ये दोन तीन लाल तिखट आणि मीठ टाकले. जास्त मसाले पण वापरलेले नाहीत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी बनवलेली आहे मी. आणि ब्रेकफास्टची रेसिपी आहे. तर स-, सर्व जे भाज्या आहेत त्या सर्व एकत्र छान फेटून झाल्या की त्यानंतर तवा छान गरम करून घेतलाय आणि त्यावर थोडंसं बटर स्प्रेड केलंय. आणि जे ब्रेड आहेत तर हे व्हीट ब्रेड आहेत, तर ते छान असे दोन्ही बाजूने भाजून घ्यायचे तव्यावर. अतिशय टेस्टी आहे आणि सर्व भाज्या पण याच्यामध्ये खाल्ल्या जातील, कारण मुलांना ब्रेडचे जे सँडविच वगैरे आहेत तर ब्रेडचे वेगवेगळे प्रकार आवडतात. तर त्या निमित्ताने आपल्या मुलांना भाज्या पण खाऊ घालता येतात आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. बनवायलाही सोपी आहे, खूप जास्त मसाले वगैरे वापरायची गरज नाही. जे पण आपल्याकडे अवेलेबल साहित्य आहे त्याच्यामध्ये आपण ही रेसिपी बनवलेली आहे. तर छान असे क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला ब्रेड जे आहेत तर ते दोन्ही बाजूने भाजून घ्यायचे. एक दोन मिनिट आपल्याला हे जे ब्रेड आहेत तर ते भाजून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही थोडासा रंग पण बदललेला आहे आणि थोडं क्रिस्पी पण झालेले आहेत ब्रेड. आणि हे, अ, जे व्हेजिटेबल ब्रेड ऑमलेट आहे तर ते सँडविच सारखंच आपण दोन ब्रेड आहेत तर त्याच्यामध्ये, अ, ऑमलेट आहे तर ते ॲड केलंय. ते दिसताना पण सँडविच सारखं दिसतं, त्यामुळे ते मुलांनाही फार आवडतं. कारण लहान मुलांचं डेकोरेटिव्ह जितकं आपण बनवू तर तितकं ते आकर्षित होतात त्याच्याकडे, त्या रेसिपीजकडे, आणि ते आवडीने पण खातात. आणि हे जे ब्रेड ऑमलेट आहे तर ते तुम्ही टोमॅटो केचप असेल किंवा चिली सॉस असेल त्याच्यासोबत देऊ शकता. शेजवान चटणीसोबतही छान लागतात हे. जे पण आपल्या मुलांना आवडेल किंवा घरामध्ये आपल्या सर्वांना जे पण आवडेल त्याच्यासोबत आपण हे देऊ शकतो किंवा हे असेच पण छान लागतात.
तर जितके आपल्याला आवश्यक आहे तितके ब्रेड भाजून घ्यायचे आणि त्यानंतर त्यातलं थोडंसं बॅटर आहे तर ते स्प्रेड करायचे. जितकं ब्रेडची स्लाइस आहे त्याच साईजमध्ये आपल्याला हे ऑमलेट बनवून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनिट आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे आणि त्यावर पलटवून घ्यायची काही गरज नाही, त्यावरच ब्रेड स्लाइस आहे तर तो ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून ते त्याला चिकटवून राहील. आणि त्या भाज्या पण आहेत तर त्या त्याच्यामधून बाहेर नाही येणार. तर बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यावरून थोडंसं टोमॅटो केचप आहे तर ते मी स्प्रेड करणार आहे. तिखट आवडत असेल तर हिरवी हिरवी चटणी असते पुदिन्याची, ती स्प्रेड केली तरी पण छान लागते. तर थोडंसं चमच्याने मी स्प्रेड करते आणि त्यावर दुसरा जो ब्रेड स्लाइस आहे भाजलेला तर तो त्यावर टाकते आणि दोन्ही बाजूनी छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेते. खूप जास्त वेळ लागत नाही कारण आपण ब्रेड जे आहेत ते ऑलरेडी क्रिस्पी केलेत. थोडंसं बटर लावते, जितकं बटर जास्त असेल तितकं मुलांना फार आवडतं. थोडंसं बटर मी स्प्रेड करते. तर अतिशय टेस्टी अशी ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी एकदा नाश्त्यासाठी नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब कर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आणि सेम त्याच पद्धतीने मी अजून एक सँडविच आहे तर ते बनवून घेते. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, घरामध्ये असलेल्या साहित्यामध्ये बनवलेली रेसिपी. तर ब्रेकफास्टसाठी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. धन्यवाद.